गाईचे गोमूत्र आणि गोमयांचे व्यावसायिक उपयोग, नैसर्गिक संपत्तीचे फायदे. हा व्हिडिओ जर आपणास आवडला किंवा अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे या विशेष व्हिडिओमध्ये. आजचा विषय आहे गोमूत्र आणि गोमयांचे व्यावसायिक उपयोग. भारतीय संस्कृतीत गायीचे विशेष महत्त्व आहे आणि गोमूत्र व गोमय या दोन्ही पदार्थांचा शास्त्रीय दृष्टिकोनातून अनेक उपयोग होतो. आज आपण त्यांचे वेगवेगळे फायदे आणि कसे आपण त्यांचा व्यावसायिक वापर करू शकतो हे जाणून घेऊया. चला तर मग सुरुवात करूया. गोमूत्राचे व्यावसायिक उपयोग. औषधी गुणधर्म. गोमूत्रामध्ये नैसर्गिक प्रतिजैविक गुणधर्म आढळतात, ज्याचा वापर आयुर्वेदिक औषधांमध्ये होतो. गोमूत्रापासून तयार केलेले काढे किंवा औषधे पचन सुधारतात, रोगप्रतिकारक शक्ती वाढवतात आणि त्वचांच्या समस्यावर उपयुक्त ठरतात. यावर उपाय आहे आयुर्वेदिक उत्पादने तयार करून बाजारपेठेत विक्री करणे, गोमूत्राचा वापर करून नैसर्गिक सौंदर्य उत्पादने तयार करणे. सेंद्रिय शेतीमध्ये उपयोग. गोमूत्र नैसर्गिक कीटकनाशक आणि खत म्हणून वापरले जाते. रासायनिक कीटकनाशकांपेक्षा हे पर्यावरणास अनुकूल आहे. गोमूत्राचा वापर करून सेंद्रिय शेतीचे उत्पादन वाढवणे, नैसर्गिक कीटकनाशके आणि जैविक खते बाजारपेठेत विकणे. पंचगव्य उत्पादन. गोमूत्र पंचगव्यांच्या घटकांपैकी एक आहे. पंचगव्य हा आयुर्वेदिक उपचारासाठी प्रसिद्ध आहे. यात गोमूत्र, गोमय, दूध, तूप आणि दही यांचा समावेश होतो. उपाय: पंचगव्य तयार करून आरोग्य उत्पादने बाजारात आणणे.
गोमयाचे व्यावसायिक उपयोग. सेंद्रिय खत उत्पादन. गोमय हे सेंद्रिय खतांचे एक उत्तम स्रोत आहे. गोमयापासून नैसर्गिक कंपोस्ट खत तयार करून शेतीसाठी वापरले जाते. उपाय: गोमयावर प्रक्रिया करून सेंद्रिय खतांचा उत्पादन म्हणून आणि विक्री करणे. सेंद्रिय शेतकऱ्यांसाठी विशेष उत्पादने उपलब्ध करून देणे. गोमयाचे इंधन म्हणूनही उपयोग. ग्रामीण भागात गोमयाचे इंधन म्हणून मोठ्या प्रमाणात वापर केला जाते. यापासून इंधनाचे कंडे तयार केले जातात. त्यांचा उपयोग स्वयंपाकासाठी आणि ऊर्जा निर्मितीसाठी होतो. उपाय: इंधनाचे कंडे उत्पादन करून बाजारपेठेत विक्री करणे. ग्रामीण भागात पर्यावरणपूरक इंधनाचा प्रचार करणे. गोमयाचे बांधकाम साहित्य म्हणूनही उपयोग. गोमयापासून कच्च्या घरांच्या भिंतीवर लावण्यासाठी गवती मातीसारखे साहित्य तयार होते, ज्यामुळे घर आणि थंड राहते. यामुळे गोमयाचा पर्यावरणपूरक घरबांधणीमध्येही उपयोग होतो. उपाय: गोमयापासून नैसर्गिक बांधकाम साहित्य उत्पादन आणि विक्री करणे. पर्यावरणपूरक बांधकामाच्या संधी शोधणे. गोमूत्र आणि गोमयावर आधारित व्यावसायिक संधी. नैसर्गिक उत्पादने निर्मिती. गोमूत्र व गोमयापासून विविध प्रकारची औषधे, सौंदर्य प्रसाधने आणि खत उत्पादने बनवून त्यांचा व्यावसायिक वापर केला जाऊ शकतो. उपाय: ई कॉमर्स प्लॅटफॉर्मवर यांची विक्री सुरू करणे. ब्रँडिंग आणि पॅकेजिंगवर लक्ष देऊन लोकांपर्यंत नैसर्गिक उत्पादनांचा लाभ पोहोचवणे. सरकारी योजना आणि अनुदान. गोमूत्र आणि गोमयांच्या व्यवसायासाठी सरकार विविध योजनांद्वारे आर्थिक मदत करते. याचा फायदा घेऊन छोटे व्यावसायिक या क्षेत्रात मोठे यश मिळवू शकतात. उपाय: सरकारी अनुदान आणि योजनांचा फायदा घेऊन व्यावसायिक विकास करणे. सेंद्रिय आणि पर्यावरणपूरक उत्पादनांच्या प्रमाणीकरणासाठी प्रयत्न करणे. मित्रांनो, गोमूत्र आणि गोमय हे केवळ धार्मिक दृष्टिकोनातूनच महत्त्वाचे नाही, तर यांचा व्यावसायिक दृष्टिकोनातूनही मोठा वापर होऊ शकतो. जर तुम्हाला या माहितीचा फायदा फायदा झाला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुढच्या वेळी अजून एका नवीन विषयावर चर्चा करूयात. तोपर्यंत धन्यवाद. कृपया तुमचे प्रश्न किंवा अनुभव खाली कमेंट्समध्ये शेअर करा.